पळणार आणि पुढच्या वर्षी पण पळणारच आहे. तेवढा बैलात करंट आहे. मित्र सगळे कबड्डी खेळायला पुसेगावला गेले होते. पुसेगावच्या मैदानात चेष्टवारीच बैलाची खरेदी झाली. ज्या वेळेला बैल मैदानात जातोय त्यावेळी तो कोणाचा नव्ह. आता आमचा बैल तिथं 6 वर्ष झालं पळाला, अजून कोणाचा बैल तिथं 6 वर्ष पळाला नाही. सगळ्यांचे बैल 3 वर्षानंतर ना बाहेर बंद केल्यात, परत चौथ्या वर्षी पळवले नाही. आता ह्या वर्षी आमचा बैल 6 वर्ष पळणार.
नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं Travel Vishwaमध्ये स्वागत आहे. आज आपण आलेलो चोराडच्या मैदानात आणि या चोराडच्या मैदानात बैजा हा इचलकरंजीवरून आलेला आहे. तर आज आपण या बैलाची आज आपण मुलाखत घेऊया. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल बैजाविषयी?
आता आम्ही हे बैल आम्ही इचलकरंजीला लाकूड शर्यती पळवत होते. पहिल्यांदाच आपण हाऊस पूर्ण करायसाठी पट्टा शर्यतीसाठी प्रॅक्टिस चालू आहे त्याची, त्यासाठी आज दुसरं मैदान केलं आहे. मग आम्हाला अजून ह्या अगोदर आम्ही विंग मैदान घ्यायला आलो होतं.
या आधीचं कुठलं होतंय?
विंग मैदान हे दुसरं मैदान.
आणि ते लाकूड शर्यतीचं कसं काय असतंय जरा सांगा आमच्या प्रेक्षकांना.
लाकूड शर्यतीचं आमच्या कसं असतंय, एका बैलाच्या पाठीमागं ती 350 किलोचा एक लाकूड असतो ओंडका मोठ्या गटाला, आणि लहान गटाला 180 किलोचा ओंडका असतोय. आणि 5 मुलं साईडला राहून बैल पळवून अर्ध परत असते. ती 350 फुटावर जाऊन वळून परत यायचं असते. कमी सेकंदात जो नंबर येईल त्याला पहिला नंबर दिला जातोय. सेकंदवर घड्याळ लावून शर्यत असते आमची ती.
आणि इकडं ह्या मैदान ते मैदान काय फरक काय वाटतंय काय?
कसं आलंय, आम्ही या बैलाला प्रॅक्टिस देताना गाडीला पळवतोय. आमच्याकडे एक्क्याची गाडी असते, त्या गाडीला आमचा बैल कधी जास्त पळतोय, आवरत नाही. त्या हिशोबाने आम्ही आमचा बैल इकडे पळेल ह्या हिशोबाने इकडे तयारी करत आहे.
आणि बैजाविषयी काय सांगाल, म्हणजे कसं काय, म्हणजे त्याला लाकूड ओढण्यासाठी कसं काय ट्रेनिंग वगैरे?
ट्रेनिंग म्हणजे बैजा आमच्या लहानपणापासून आम्ही आणलो त्याला, म्हणजे 2 वर्ष असतात तेव्हापासून आम्ही आणलोय. लहानपणापासून आम्ही त्याला ट्रेनिंगमध्येच आहे. आमच्या शर्ती आमचा नादच आहे आम्हाला ते लाकूड शर्तीचा. आणि आमच्या गावात इचलकरंजीत लाकूड ओढण्याच्या शर्तीचा दुसऱ्या शर्त्यांनी ध्यास चालू असतात. पण त्यासाठी त्यांना आम्ही लहान असल्यापासून त्याला ट्रेनिंग द्यायचं, फिरवायचं. 15 दिवसातून त्याला एकदा ज्या वेळेला मैदान असते त्याच्या आधी 1-2 महिने आम्ही त्याला सारखं रिहर्सल देतोय लाकडाची. त्या हिशोबाने आपण त्याची मेहनत, त्याचा खुराक आणि त्या हिशोबाने त्याचा फिटनेस केला जातोय. कारण ते 350 किलो लाकूड ओढायचं असते, त्यासाठी ताकद पण भरपूर लागते.
म्हणजे साधारण म्हणजे बैजाचं आज वजन किती असेल काय?
800-850 किलोच्या आसपास असेल बैल.
म्हणजे तीन
आता उतरलाय त्या हिशोबानं, कारण आता तुम्ही आता जो बैल बघालाय तो गेल्या बेंद्राच्या वेळेला आता हा या डबल होता. आम्ही इकडे पळवासाठी बैलाला बारीक केलंय, वेट कमी केलंय त्याचं.
म्हणजे दोन्हीकडे पण आपला बैजा चालला पाहिजे.
हां, दोन्ही पण चालू शकेल हा, या हिशोबानं तयार केले.
आणि आता ते जी स्पर्धा झाली त्या नंबर त्यात नंबर केलाय, त्याविषयी काय सांगाल? तुमच्या तिकडची लाकूड ओढायची.
आमच्या इकडचे शर्त्या करा. आमचं कसं आहे, आम्ही घोडके म्हणून पहिल्यापासून त्या लाकूड शर्यतीत आहेच, त्यामुळे आणि आम्हाला बैल पण चांगला पळणारा मिळाला आणि बैल खासच पळतोय, त्यामुळं त्यात नंबर होत गेला तो. आमच्या इथे लाकूड ओढण्या शर्यतीला 15-16 बैलं असतात, त्यात पळत पळत गेला. आणि मैदान आमच्या कसं 1-2 मैदान होतात वर्षात, त्यामुळे आता इकडं सारखं मैदान चालू आहे. त्या हिशोबानं आम्ही म्हणलं आता इकडे पळूया, त्या हिशोबाने तिकडे तयारी चालू आहे.
साधारण त्याचं म्हणजे खुराक वगैरे काय असं वजन हे करण्यासाठी किंवा?
नाही नाही, आम्ही खुराकात काय बदल केला नाही, फक्त बैलाची मेहनत आणि फिटनेस. आता कसं आधी आम्ही बैल बेंद्राच्या वेळेला जेव्हा जून महिन्यात जे मैदान असते त्याच्या आधी 2 महिने तिथे प्रॅक्टिस आणि सराव घेतला होते. आता इकडे पळवायच्या हिशोबाने प्रत्येक आठवड्याला आम्ही त्याला फेरा टाकायला चालू केले. काय खुराकमध्ये काय बदल केला नाही, आमच्याकडे सातू पेंट वगैरे घालते हाय, खुराकात बदल नाही, हाय तीच खुराक चालू आहे. फक्त आता बैलाला फेरं जास्त चालू आहे. आधी कसं आमच्यात जून जुलै ऑगस्ट 3 महिने बैल पळा की बसून असते, काय काम नसते बैलाला, नुसतं बसून खायचं, प्रॅक्टिस बिक्टिस काही करायचं नाही. आता कसं इकडे सारखं सारखं फेरं आल्यामुळे त्याची तब्येत पण ऑटोमॅटिक कमी व्हायला.
बैजाविषयी काय सांगाल? म्हणजे पहिलं त्याचं मैदान त्याची आठवण काय सांगाल
2000 कसं झालं होतं, आम्ही आमचे मित्र सगळे कबड्डी खेळायला पुसेगावला गेले होते. पुसेगावच्या मैदानात चेष्टवारीच बैलाची खरेदी झाली. बिनदाते आहे दोन दाते आहे असं म्हणत म्हणत बैलाची खरेदी झाली. चेष्टवारीत बैलाची खरेदी घेतली आणि कबड्डी खेळायला घेता घेता बैल घेऊन आला. आणि ज्या वेळेला बैल इथं आणला, पहिली तालीम दिली तर बैल शेवटच पळाला. म्हणजे मुलं सगळी बैलाला कासरं सोडलेली, अशा हिशोबाने बैल पळालता. त्या हिशोबाने हे आता आम्ही म्हणलो हे तयार होतोय, त्या हिशोबाने आम्ही त्याला रिहर्सल देऊन तयार केला. पहिला आमचं बेंद्राचं मैदान होतं, काही कारणास्तव बैल फॉल झाला, नंबर झाला नाही. दुसऱ्या मैदानाला जो बैल एक झालता त्याला एक सेकंड ठेवून एकच बैल झाला. ती चांदी तलवार अजून आमच्या करत आहे.
म्हणजे तुम्ही पुसेगावला जे हिंदकेसरी मैदान होतं त्या
होतं ते त्या मैदानाला गेलो होतो आम्ही, म्हणजे पट्टावरून बघायला गेलो नव्हतं, कबड्डी स्पर्धा असतात त्या कबड्डी खेळायसाठी गेलो.
हा, म्हणजे ते यात्रेला स्पर्धा वगैरे
हा, त्या यात्रेत बैल आम्ही खरेदी केला.
म्हणजे त्या तिकडच्या ह्यानं खरेदी केलेलं का पट्टाच्या ह्यानं काय?
नाही नाही, आमच्या ह्यानंच खरेदी केला होता, आमच्या लाकडाच्या हिशोबानंच बैल खरेदी केला होता. आम्ही इकडे यायचं डोक्यात नव्हतं. आता आमच्या शर्यती जरा कमी आल्यात, आमच्या बैलाचं पण वय झालंय. तर आता कसं असते लाकूड ओढण्या शर्यतीचं, आमच्या बैलाचं वय आता 6-7 वर्ष आहे. तरुण बैल चौशी बिवशी बैल आहेत का नाही, त्यांना पिकअप जास्त, स्पीड जास्त, कमी वेळात जास्त वजन वाढायचं असते. काय आता आमचा बैल तिथं 6 वर्ष झालं पळाला, अजून कोणाचा बैल तिथं 6 वर्ष पळाला नाही. सगळ्यांचे बैल 3 वर्षानंतर ना बाहेर बंद केल्यात, परत चौथ्या वर्षी पळवले नाही. आता ह्या वर्षी आमचा बैल 6 वर्ष पळणार आणि पुढच्या वर्षी पण पळणारच आहे. तेवढा बैलात करंट आहे.
त्याच्या स्वभावाविषयी काय सांगाल?
नाही, बैलाचा स्वभाव एकदम शांत आहे. बैल काही करत नाही. मी बस म्हटल्यावर बसतोय, उठ म्हटलं उठतोय, अशा हिशोबात बैला गोट्यात तर तसं वागतोय. कारण ज्या वेळेला बैल मैदानात येतोय त्यावेळी तो कुणाचा नव्ह.
मागाशी पण बघितलं पळायला जाताना.
हा, बैल पट्ट्यावर गेला की कुणाचा नव्ह, त्याला कोण ओळखत नाही. फुल कंडिशन. आज पण बैलच पुरला नाही, आज बैल पुरला असता बैल आज गटपास केला असता. कारण बैलाच्या त्या हिशोबाने आम्ही कंडिशनच तयारी केली ती. बैला पिकअप बिकअप छान आहे, फक्त आमचं आम्ही आता नवीन असल्यामुळे आम्हाला ते पैरे वगैरे ते काय माहित नाही त्यातलं अजून, त्यामुळे आमचा जमन झाला.
म्हणजे त्याची ताकद वगैरे हा. कसं काय नियोजन असणार आहे मग आता बैजाचं पुढचं काय?
का आता पुढचं चांगला कुठला तर मोठा बैल घालून, आता दोनदा आम्ही बारकाच बैल घातलाय, त्यामुळे तो बैल कमी लागला. आता जरासं मोठा आमच्या लेवलचा बैल घालायला तयारीत आहे.
धन्यवाद दादा तुम्ही दिलेल्या या मोलाच्या वेळेबद्दल.
नमस्कार.